मराठा समाज आरक्षणासाठीचा संघर्ष महाराष्ट्राने अनेकदा पाहिलाय. उपोषण, मोर्चा, लाठीचार्ज सगळं सहन करूनही हक्क न मिळालेला समाज आज पुन्हा एकदा उभा राहिलाय. यावेळी आधार आहे 100 वर्षापूर्वीचा एक दस्तऐवजाचा, म्हणजेच हैदराबाद गॅझेटचा. न्यायालयात झालेल्या सुनावणीनंतर या गॅजेटचा अंमलबजावणीला हिरवा कंदील मिळाला. त्यामुळे मराठा समाजासाठी हा निकाल केवळ कायदेशीर विजय नाही, तर भविष्यासाठी आशेचं नवं दार उघडणारा हा क्षण आहे. पुढे या संघर्षाचं रूप काय होणार, हाच एक मोठा प्रश्न आहे. नमस्कार, मी शिवानी आणि आपण पाहत आहात satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. गेल्या काही महिन्यात महाराष्ट्राने मराठा समाजाची झुंज डोळ्यांनी पाहिली. लातूरपासून मुंबईपर्यंत लाखोंनी मोर्चे काढले, उपोषणही झाली आणि लाठीचार्ज देखील झाला. सरकारवर प्रचंड दबाव निर्माण झालाय, पण या संपूर्ण चळवळीचं केंद्रबिंदू ठरलं हैदराबाद गॅझेट. हा 1918 सालचा ऐतिहासिक दस्तऐवज आहे. त्याच्या अंमलबजावणीसाठी मराठा समाजाने आंदोलन उभं केलं आणि शेवटी सरकारला निर्णय घ्यावा लागला. पण विरोधकांनी या निर्णयावर आक्षेप घेत न्यायालयाचा दरवाजा ठोठावला. त्यामुळे प्रश्न निर्माण झाला, हैदराबाद गॅझेटवर आधारित सरकारचा निर्णय टिकणार का? आणि आज मुंबई उच्च न्यायालयानं दिलेल्या निकालामुळे मराठा समाजाला थोडाफार दिलासा मिळालाय. हैदराबाद गॅझेट ही साधी सरकारी नोंद नाही, इतिहासातलं एक दस्तऐवजीकरण आहे. 1918 मध्ये निजामाच्या काळात ते प्रकाशित झालं होतं. मराठवाड्यात मराठा समाजाची मोठी संख्या असूनही त्यांना शिक्षण, नोकरीच्या फारशा संधी उपलब्ध नव्हत्या. त्या काळात सामाजिक, आर्थिक मागासलेपण स्पष्ट दिसत होतं. त्यामुळे निजाम सरकारने मराठा समाजाला आरक्षणाचा लाभ द्यायचा हा निर्णय घेतला. या गॅझेटमध्ये स्पष्टपणे नमूद आहे की मराठा आणि कुणबी हे एकच आहेत. 1901च्या जनगणनेतील आकडेवारीही या दस्तऐवजात समाविष्ट करण्यात आली. त्यानुसार मराठवाड्यातील जवळपास 36% जनता ही मराठा कुणबी समाजाची होती. इतकंच नाही तर कुणबी समाजाची संख्या तेव्हा तब्बल 46,10,000 एवढी मोठी नोंदली होती. त्यामुळे हा गॅझेट केवळ कागदोपत्री दस्तऐवज नाही, तर मराठ्यांच्या सामाजिक व शैक्षणिक मागासलेपणाचा ठोस पुरावा मानला जातो. गणेश उत्सवाच्या काळात सामाजिक कार्यकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदानात अनिश्चित उपोषण सुरू केलं होतं. त्यांची मागणी एकच होती, हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी करा. या आंदोलनाला प्रचंड जनसमर्थन मिळालं. ग्रामीण भागापासून ते शहरांपर्यंत सगळीकडे याची चर्चा होऊ लागली. मराठा समाज एकत्र आला आणि सरकारसमोर मोठं आव्हान उभं राहिलं. शेवटी 5 दिवसांच्या उपोषणानंतर सरकारने 2 सप्टेंबरला अधिकृत शासन निर्णय म्हणजेच GR काढला. या GR नुसार हैदराबाद गॅझेट लागू करण्यात आलं आणि पात्र व्यक्तींना मराठा, मराठा कुणबी किंवा कुणबी जातीचं प्रमाणपत्र देण्याचा मार्ग मोकळा झाला.
हा निर्णय समाजासाठी ऐतिहासिक ठरला. सरकारचा निर्णय आल्यानंतर लगेचच विरोध सुरू झाला. ॲडव्होकेट विनीत धोत्रे यांनी एक जनहित याचिका दाखल केली आणि शासन निर्णयाला आव्हान दिलं. त्यांचा दावा होता की सरकारने घेतलेला हा निर्णय चुकीचा आहे. ही याचिका मुंबई उच्च न्यायालयात आली. सुनावणी दरम्यान न्यायालयाने सुरुवातीपासूनच प्रश्नचिन्ह उपस्थित केले. ओबीसी संबंधीचा शासन निर्णयाने तुम्हाला बाधा कशी होते, असा थेट प्रश्न न्यायालयाने विचारला. तसेच जनहित याचिकेच्या माध्यमातून प्रत्येक गोष्टीला आव्हान देता येत नाही, असं स्पष्ट मतही न्यायालयाने नोंदवलं. शेवटी या याचिकेला ग्राह्य धरण्यास न्यायालयाने नकार दिला. म्हणजेच 2 सप्टेंबरचा शासन निर्णय सध्या कायम राहतो. एक मोठा अडथळा मराठा आरक्षणाच्या मार्गावरून सध्या दूर झाल्याचं दिसतंय. मात्र न्यायालयानं याचिकाकर्त्याला सांगितलं की जर तुम्हाला आक्षेप असेल तर योग्य पद्धतीने रीट याचिका दाखल करा. याचा अर्थ असा, सध्या हैदराबाद गॅझेटच्या आधारे प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुरू राहणार आहे. हा निकाल जरी अंतरिम स्वरूपाचा असला तरी मराठा समाजासाठी ही मोठी दिलासा देणारी बातमी आहे. कारण अनेकांना भीती होती की न्यायालय या GR वर स्थगिती देईल, पण तसं झालंच नाही. उलट या निकालामुळे सरकारला थोडा वेळ आणि समाजाला आत्मविश्वास मिळाला. हैदराबाद गॅझेट आता मराठा समाजाच्या आंदोलनाला नवी उभारी देऊ शकतं, कारण हा दस्तऐवज ऐतिहासिक आहेच आणि त्यावरून समाजाचं मागासलेपण सिद्ध करण्याचा प्रयत्न सरकार करत आहे. आरक्षण हे केवळ राजकीय हत्यार नाही, तर ते हजारो स्वप्नांना बळ देणारं साधन आहे. उच्च शिक्षण, नोकरी आणि परिणामी सामाजिक उन्नती हे सर्व या निर्णयाशी थेट जोडलेलं आहे. त्यामुळे मराठा समाजातील अनेक तरुण तरुणींना या निकालामुळे आशा वाटू लागली. न्यायालयीन लढाई अजून संपलेली तर नाहीच आहे. विरोधक पुन्हा नव्या याचिका दाखल करतील, सरकारलाही ठोस पुरावे आणि कायदेशीर भूमिका मांडावी लागेल. पण आजचा हा निकाल मराठा मुलामुलींसाठी उभारी देणार आहे. हा लढा केवळ कागदोपत्री नाही, हा संघर्ष आहे असंख्य कुटुंबाच्या भविष्यासाठी. आणि म्हणूनच हैदराबाद गॅझेटच्या नावाने पुढची पिढी एक उज्ज्वल उद्याचा विश्वास ठेवते. पण तरीही मराठा समाजाची झुंज अजून संपलेली नाही. तरीही आजचा निकाल हा त्या उजेडाकडे टाकलेलं एक आश्वासक पाऊल आहे. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला PCODचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ, एकतर PCOD इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता 2 मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. 9545727107.